जरांगेंना विरोध केला म्हणून डॉक्टरला फासलं काळं. छत्रपती संभाजीनगरमध्ये काय घडलं जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. manoj jarange patil यांच्या आंदोलनाला विरोध केल्यामुळे डॉक्टर रमेश तारक यांच्या तोंडाला काळे फासल्याची घटना छत्रपती संभाजीनगर येथे घडली. माध्यमांमधील माहितीनुसार मनोज जरांगे यांच्या विरोधात रमेश तारक यांनी अर्ज दिला होता. त्यामुळे रमेश तारक यांना मराठा संघटनांनी काळे फासले. झुंजार छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हे कृत्य केलं. विशेष म्हणजे या घटनेनं रमेश तारक यांचा आधी सत्कार केला, त्यानंतर त्यांना काळं फासलं. संभाजीनगरमध्ये घडलेल्या या घटनेनं तणाव वाढण्याची शक्यता आहे. ओबीसी नेत्यांशिवाय कुणीही गावात प्रवेश करू नये. गेल्या काही महिन्यापूर्वी राज्यातील अनेक गावांमध्ये manoj jarange patil यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ मराठा समाजावतीनं सर्वपक्षीय नेत्यांची गावबंदी करण्यात आली होती. आता लक्ष्मण हाकेंच्या उपोषणानंतर काही गावांमध्ये गावबंदीचे पोस्टर लावल्याचं समोर आलं आहे. परंतु या गावामध्ये ओबीसी नेत्यांना सोडून इतर सर्व नेत्यांना प्रवेश नाकारण्यात आला आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील रायगव्हाण गावात आणि परभणीच्या मोहाडी तालुका जितूर गावात फक्त ओबीसी नेत्यांनाच प्रवेश आहे अशा आक्षेपार्ह पोस्टर लावण्यात आले होते. या बॅनरवर एक पर्व ओबीसी सर्व ओबीसी नेता सोडता अन्य कोणत्याही नेत्यानं गावात प्रवेश करू नये, अन्यथा मोठा अपमान केला जाईल असा उल्लेख केला होता. तर येणाऱ्या काळात पुढे पाहावं लागेल नक्की यावरती पोलीस प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहणं योग्य ठरेल. पण हे तोंडाला काळं फासण्याच्या व्यक्तीवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.